दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुलढाणा जिल्ह्यामधील खामगाव इथून विठ्ठल एक्सप्रेस या स्पेशल ट्रेनचं आयोजन करण्यात येत असतं. 13 जुलै आणि 18 जुलै रोजी ही special train खामगाव इथून हजारो भाविकांना घेऊन पंढरपूरकडे रवाना होत असते. आज पहिली ट्रेन खामगाव इथून पंढरपूरकडे रवाना झालेली आहे. हजारो विठ्ठल भक्तांना घेऊन ही विशेष ट्रेन पंढरपूरकरता रवाना झाली आहे. खामगावपासून विठ्ठलाचा जयघोष करत आषाढीचा सोहळा अनुभवण्यासाठी भाविक पंढरपूरकडे रवाना झाले. यावेळी या ट्रेनमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
Ashadhi Ekadashi निमित्त दरवर्षी Khamgaon ते पंढरपूर अशा विशेष ट्रेनचे आयोजन जे आहे ते रेल्वे विभागामार्फत करण्यात येत असते. याही वर्षी आषाढीचा सोहळा सर्वसामान्य वारकऱ्यांना अनुभवता यावा यासाठी या विशेष ट्रेनचं आयोजन करण्यात आलं आहे. मी अशाच एका ट्रेनमध्ये आहे आणि आपण पाहू शकतो हे जे विठुरायाचे भक्त जे आहे या ठिकाणी या ट्रेनमध्ये आज बसलेले आहेत आणि मोठ्या संख्येनं हजारोच्या संख्येनं विठ्ठलाच्या भक्तांना Ashadhi Ekadashi निमित्त या ठिकाणी दर्शन घेता यावे विठ्ठलाचे, त्यासाठी ही संपूर्ण सोय जी आहे रेल्वे विभागामार्फत करण्यात आलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारो भक्त जे आहे ते या ट्रेनच्या माध्यमातून विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याकरता जात आहेत आणि आषाढीचा जो सोहळा आहे तो अनुभवणार आहेत. काही भक्त आहेत त्यांना विचारूया. आजीबाई, किती वर्षापासून तुम्ही विठ्ठलाच्या दर्शनाला जात आहेत, काय अनुभव आहे आतापर्यंतचा?
6 वर्ष झाले आम्हाला काची उनी नाही करेल त्यानं, काची उनी नाही आम्हाला, सर्व पोटभर आहे त्याच्या कृपेनं आमच्या मागे सर्वच आहे. 6 वर्ष झाले करतो तीर्थ, पण आनंदात ठेवते.
काय अनुभव येतो विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर, कशी असते गर्दी?
गर्दी असते ना, तरी दर्शन देते, तो देते दर्शन, थोडं थोडं जागा करून तरी दर्शन देते. कोण्या बारीत उभं राहा की कोसावर उभं राहा की 2 कोसावर उभं राहा तरी दर्शन देते. सरेचा बाप बाप आहे तो.
आणि तुमचा काय अनुभव आहे, किती वर्ष आहे?
चाललो आम्ही औंधात चाललो बाबा, या बाया पहिली वारी.
पहिली वारी आहे, पहिली वारी आहे.
हा.
बरं आजोबा, तुम्ही गेले असाल, किती वर्ष झाले तुम्हाला जात आहेत, काय नेमका विठ्ठलाचा अनुभव येतोय, कसा असतं संपूर्ण आषाढीचा सोहळा?
भगवंताच्या करून कृपेनं काहीच कमी नाही पडत माणसाले. बरेच दिवसापासून आम्ही वाऱ्या करतो, सर्व पद्धतशीर आहे भाऊ आमचं, मस्त. फक्त भगवंता दर्शन आमचं झालं पाहिजे, हे आमची मागणी.
आधी तुम्ही ट्रेननं जात आहे, ट्रेनची विशेष सोय मिळते?
हो, चांगली सोय व्यवस्था आहे.
निश्चितच या ठिकाणी विठ्ठलाच्या दर्शनासाठी हे संपूर्ण जे भाविक आहेत ते आसुसलेले आहे आणि पंढरीच्या आषाढीच्या सोहळ्यानिमित्त आपल्या लाडक्या विठ्ठलाचे दर्शन व्हावे ही एकच भावना घेऊन संपूर्ण जे वारकरी आहे आज या ट्रेनमध्ये सवार झालेले आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये फक्त विठ्ठलाचे दर्शन घेऊन मन आनंदी करून घ्यायचा एक जो या ठिकाणी मानस आहे प्रत्येक भाविकाचा या ठिकाणी असायला पाहायला मिळतो. त्यामुळे रेल्वे विभागाकडून देखील ही विशेष सोय जी आहे या भाविकांना उपलब्ध करून देण्यात आली आणि निश्चितच या रेल्वेच्या माध्यमातून संपूर्ण भाविक जे लवकरच पंढरपुरात दाखल होईल. अशा अनेक ज्या ट्रेन्स आहेत ते खामगाव पासून सोडल्या जातील आणि भाविकांना विठ्ठल दर्शनाचा एक जो लाभ आहे तो या ठिकाणी मिळवून देण्यात येणार. त्यामुळे निश्चितच मोठं आनंदाचं वातावरण खामगाव शहरामध्ये पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.